बहिणीच्या घरी ना पहिल्यांदाच आले. एक तर तिचं घरही माहीत नाही आहे आणि एक तर या गावात कोणाशी ओळख नाही. नेमकं कोणाला विचारावं आता, काय करावा. हा या इडं कोणीतरी दिसतंय बरं का उभं, त्यांना तरी विचारून पाहते.
एकदम प्युअर गोल्टी आहे साली. पाचशे रुपयाला जायला काय मरण नाही. नाही तर मग घेऊ घरीच खाऊन. कांदा न भाकर खाऊ द्या की र, मला बी जत्राला येऊ द्या की. कांदा न भाकर खाऊ द्या की र, मला बी जत्राला येऊ द्या की. डा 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 डरारी रा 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 डरे डारी डा रा.
काका
का हो बाई?
मी आहे ना पाहुणे आले या गावामध्ये.
हं. हा का?
हां,
कुठून आल्या?
मी नाशिकवरून आले.
अच्छा अच्छा, नाशिकच्या आहे का?
हां, नाशिकची.
इकडे कुठं चालल्या मग?
इकडं ना माझ्या बहिणीला इथं दिलंय ना, तिच्याकडे चालले मी.
हां, अच्छा, म्हणजे आमच्या गावात तुमची बहीण दिले.
हो हो हो.
काय नाव बहिणीचं?
बहिणीचं नाव आहे ना अनुराधा आहे.
बर, आणि तिच्या नवऱ्याचं?
हां,
म्हणजे तुमच्या दाजीचं?
तिच्या हां हां दाजीचं नाव आहे ना उमेश, आणि त्यांचं आडनाव आहे ना कोल्हे.
हां, अच्छा अच्छा, उमेश कोल्हे.
हो हो. तुम्ही या गावचेच आहे ना, मग तुम्ही त्यांना ओळखत असाल ना?
हो, अहो सर्व गाव एकमेकाचं ओळखीचं राहतं, ओळखतो मी त्यांना.
हां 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 ना, मग तेवढं मला त्यांच्या घराचा रस्ता सांगा ना, कारण मी मी पहिल्यांदाच येऊ राहिले ना, मला काहीच माहिती नाही आहे.
हं. अच्छा, म्हणजे तुम्हाला बहिणीचं घर बी माहिती नाही?
नाही नाही, ते काय माहिती आहे का, त्यांच्या लग्नाला मी नव्हते ना.
हां हां, म्हणजे बहिणीच्या लग्नाला तुम्ही नव्हत्या?
हा म्हणजे ना काका, आता तुम्हाला सगळं सांगते.
हां हां, सांगा सांगा, खरं सांगा, मला खरं बोलणारं माणूस खूप आवडतं.
हां हां, त्यांचं आहे ना म्हणजे लग्न नाही झालं, त्यांचं लव्ह मॅरेज झाले दोघांचं.
हां, अच्छा, हां,
माझी ना लहान बहीण आहे ती, मी मोठी आहे.
बरं बरं बरं,
मग मी माझ्या सासरीच होते ना.
हां,
हां, मग त्यांचं प्रेम होतं एकमेकांचं आणि लव्ह मॅरेज करून गेले ते पाहुणे घेऊन तिला.
असू दे,
मग आम्ही काही लग्न म्हणजे असं पत्रिका लग्न पाहुणे रावळे असं काही केलंच नाही आम्ही.
आलं लक्षात, आलं लक्षात. बहिणीनं गपचीप प्रेम केलं आणि गपचीप लग्न केलं बुवा, आणि आता बहिणी बहिणींनी भेटावं असं वाटू राहिलं.
हा हा हा. मग आता मला असं वाटलं का जावा बहिणीला भेटायला एखाद दिवशी.
हं. नाही, चांगली गोष्ट आहे ना.
हां, म्हणून मग मी तिच्या गावामध्ये आता गावापर्यंत आले इकडं गावात, पण नेमकं तिचं घर कुठं हेच मला माहिती नाही.
अच्छा अच्छा, नाही मॅडम आहे ना, तुम्ही आहे ना एकदम योग्य रस्त्याने आल्या.
हां
आता आहे ना मी सांगतोय ना ते ध्यानात धरा तुम्ही.
हां हां
ह्या बाई अशी पायवाट आहे बघा, ही पायवाट सोडायचीच नाही. तो बांध आहे ना, सरळ चालत चालत जायचं.
हां तो हां हां
आणि पुढं आहे ना मक्का समजते ना, मक्का, मक्काचं वावर आहे, आणि त्या वावराच्या कडाकडनी कडाकडनी जायचं असं.
हां माहिती आहे ना मक्का. मका असं.
हा, आणि पुढं आहे ना नारळाचे दोन झाडं लागल, तिथं त्यांचा बंगला आहे.
हा हा का?
आलं ना लक्षात?
हा
बस फक्त एकदा वळायचं तुम्हाला,
हा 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 म्हणजे या रस्त्याने गेले का मका आहे ती?
मक्का लागल आणि मक्काच्या कडाकडनी कडाकडनी जायचं
हा, कडानी नारळाचे झाड आहे का?
आणि नारळाचे झाड थोडे पुढे आहे.
हा हा, तिथं समोरच त्यांचा बंगला आहे ना?
हा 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 अहो काय धन्यवाद सारखं काय केलं मी, आमचं काम आहे सांगणं, रस्ता सांगणं.
बरं बरं काका, धन्यवाद बरं का. हा नाही पण आता ना मला कोणीच दिसेना आणि तुम्ही जर दिसले नसते तर मला पत्ताही भेटला नसता ना.
हां नाही नाही, आता मला आहे ना गोण्या मार्केटला न्यायचे आहे नाही तर मी स्वतःहून घेऊन गेलो असतो तुम्हाला त्यांच्या घरी.
हा हा, कांदे तुमचे आहे का?
हा आमचेच आहे ना.
हा बरं, येऊ का काका?
या या, तिकडून आता वानोळा देईल वाटलंच मी तुम्हाला.
हा हा, नाही काय नाही, अहो बोलले एवढंच लय झालं काका.
<laughs> या मग या, ठीक आहे.
हा चालेल चालेल.
वा अरे वा उमेश कोल्हे, तरी म्हणलो हा भेटत का म्हणून नाही, दोन एक महिने झाले आणि लव मॅरेज करून बसला बिचारा. जाऊ द्या, चांगलं झालं, दोनाचे चार हात झाले ना, नाही का बोली ना आपल्याला, आपलं आपलं काम करावा. गाडी गाळा घालतो ना एवढ्या पाच सहा गोण्या आज मार्केटला नेणं गरजेचं आहे. भाव जरा चांगला चमकला आहे, बैलगाडी सोडितो आणि जातो घेऊन मार्केटला.
बाई, या अनुराधीला ना कोणच्या पोराशी लव्ह मॅरेज केलं, इकडं मला तिचं घर सुद्धा सापडा ना. हां, एवढे चांगले चांगले मागणे आणले होते दादांनी, तर प्रत्येक मागण्याला नकार द्यायची, मला हे पटत नाही मला ते पटत नाही. हं, आणि आता इकडं नवरा केलाय, कुठं राहती काय माहीत कोणच्या कोपऱ्याला. हं, आता ते एक काकानी तर सांगितलं बाई, मकाच्या सरळ पाटापाटानी जा आणि मग दोन नारळाची झाडे. चला आता पाहू दे मला. हो
काय?
कोण तुम्ही इकडं काल?
अहो रस्ता आहे, रस्त्याने आलो.
इकडून रस्ता आहे का?
हा मग एका मधून रस्ता आहे ना.
अहो मी घाबरले ना, असं एकदम असं यायचं नाही ना हो.
आता मला काय माहित तुम्ही येते आहे. हा रस्ता आहे इकडून.
म्हणजे इकडून मकातून रस्ता आहे का?
हा हे काय रस्ता आहे ना.
हा हा, बाई काय लोकांनी रस्ते काढले, मकातून रस्ता काढला.
हा हा मग
अहो पण मी किती घाबरले, असं अचानक तुम्ही आले, मला वाटलं हा सरळ रस्ता आहे का काय.
हा. नाही नाही, हा रस्ता पुढे गेला बंद होतोय.
हा का?
हा बंद आहे तिकडं. का तुम्ही कुठून आले?
हा
तुम्ही तर काही गावात दिसते नाही.
नाही नाही, मी इथली नाहीच आहे ना.
मग शहरात राहते का?
हा शहरात म्हणजे नाशिकला देईल मला, नाशिकवरून आले.
नाशिकहून आले काय?
हा
हा म्हणूनच म्हटलं, तर गावात दिसते नाही तुम्ही.
हा हा,
हम्म.
तुम्ही तुम्ही कोण हवालदार आहे का?
हा? आम्ही पोलीस हवालदार आहे.
हा हा. तुमचं नाव काय?
माझं नाव बाबूराव थापाडे.
बाबूराव थापाडे.
हा.
हा हा हा. मग तुम्ही इथं काय करू राहिले?
अहो इथं आहे ना, काय सांगा मॅडम तुम्हाला, तर लोक आहे ना इतकं गांजा लावित्या, कोण आपू लावित, काय सांगा आता आम्हाला आहे ना दोन ठिकाणी गांजा ते वपताना सापडले आरोपी, पण ते आरोपी आमच्याकडून सुटले.
हा. हम्म. हा का? हा हा.
मग आम्ही ते आरोपी शोधण्यासाठी इथं आलेलो आहे.
असं म्हणजे तुम्ही तपास करायला आले?
हा, तपास करायला येईल आम्ही.
हा हा.
मॅडम तुम्ही इकडे कुठे जंगलात फिरू राहिल्या?
अहो जंगलात नाही फिरू राहिले, माझ्या बहिणीला इथं दिले या गावामध्ये, महाजनपूरमध्ये.
जगात? हा हा.
हां, तर मग तिचं घर शोधित चालले मी.
पण तिचं नाव, तिच्या काही नवऱ्याचं?
हा आहे ना आहे ना, तिचं नाव आहे ना अनुराधा आहे, आणि तिच्या नवऱ्याचं नाव उमेश, आणि त्यांचं आडनाव काय बाई, कोल्हे. कोल्हे.
उमेश कोल्हे.
हा.
हा हा, तिला जायचं आहे काय तुम्हाला?
म्हणजे तुम्ही ओळखीता का माझ्या दाजींना?
हा मग चांगलं ओळखीतो ना.
हा ना.
तो दोन वखत मला याच्यामध्ये सापडला होता
कुठं?
लपड्यामध्ये.
हा माय दाजी.
आणि मग हा हा, तो माझ रिमांडमध्ये होता.
हा का?
हा
बाई काय या ताईने आयुष्याचं वाटोळं करून घेतलं. म्हणजे या हवालदारांनी सगळी माहिती दिली आता मला. हं? म्हणजे लफड्याच्या याच्यात सापडेल होते का?
हा मग पुरीचं वय नसताना त्यांना लपडं केलं तर बळजबरी.
असं. हा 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 ना.
हा
बरं हवालदार साहेब, काय म्हणले तुमचं नाव?
बोला ना.
बाबुराव थापाडे साहेब.
हा थापाडे.
हा, मग ते बहिणीच्याच घरी चालले मी.
हो.
या इकडून मला ना एक काका भेटले होते, म्हणा इकडून मकाकून रस्ता आहे, इकडून जा म्हण तुम्ही.
काका काय गांजे बिंजे पेरला होता ना काका? कोणता काका होता?
आता त्यांचं नाव गाव कायला विचारू साहेब मी. त्या तिकडं कांदे भरून राहिले, ते म्हण मग आमचं वावर येड. मग त्यांनी मला सांगितलं, ते बी ओळखीत आहे माझ्या दाजींना ना.
हा का?
ते म्हण हा ओळखीतो ओळखीतो मी. मग ते म्हण असं पाटापाटाने जा मकाच्या, आणि दोन नारळाची झाडं आहे आणि तिकडंच बंगला आहे त्यांचा.
अहो बाई, तुमच्या दाजीला सारं गाव ओळखीतं पार लहान पोरापासून.
हा ना.
बाबुराव थापाडे जेव्हा झटकारला ना तसपासून गावातल्या पोरांना आणि माणसाने नाही ना चांगलं ध्यानात ठेवले.
हा हं. असं बरं जाऊ दे आता, ते काय असो, पण मी आले मा बहिणीला भेटाया, लय दिवसांनी आले ना मी.
हा हो मॅडम, मी काय म्हणतोय, तुम्ही इकडून काही जाऊ नका.
हा हा.
पुढं जो धरण आहे ना ते धरण फुटलेलं आहे, तिकडे रस्ता बंद केलेला आहे.
हा. हा. हा का?
हो, म्हणून त्या करताना तुम्हाला म्हणतो इकडून मधून शॉर्टकटनं जा. शॉर्टकटनं गेल्यावर पुढे नारळ झाडं दिसतील आणि तिथंच घर दिसेल.
हा, म्हणजे हा रस्ता शॉर्टकट आहे.
हा शॉर्टकट आहे.
हा मग बरं होईल बाई, मला ना असं झालंय कधी मी भेटेल तिला.
हा मग चला बरं, तुम्हाला नेऊन घालतो.
मग चला बरं दादा तुम्ही पुढं, मी तुमच्या माग माग येते.
बरं चला. नाही तुम्ही पुढे राहा, मी मागं राहतो.
हा अहो मला काय माहित पुढचा रस्ता.
मी सांगतो तुम्हाला, तुम्ही चला ना, चला.
पुढं वा ना.
तुम्ही पुढे चला ना साहेब.
अहो चला हो, तुम्ही चला, मी मागून राहतो ना.
अहो साहेब एक तर ना
काहीच नाही, चला मोकळा रस्ता आहे, चला.
मोकळा आहे का?
हो चला चला.
हां हां
हे वाघ बेगाचं ब्याव आहे ना, म्हणून मग चला चला.
बाया लय वल्ला आहे हो रस्ता.
हा मग थोडं रवाचा हे पाणी सोडलं ना कोणा तरी शेतकऱ्यानं.
हां हां बाई मला तर पुढं लय भीती वाटू राहिली हो साहेब.
नाही नाही काहीच नाही, काहीच. चला तुम्ही.
तुम्ही पुढे जाते का?
हा चला तुम्ही चला. हो मी आहे ना तुमच्या मागे, एवढं काही भेटेल. बरं मी काय आणतो. हो
हा
पुढं का लयच वल्लय काय नाही भाऊ आता.
अहो कुठून कोणत्या रस्त्याने काढलंय?
बरं बसत्या गडीभर खाली बसत्या, बसा
हा कुठे इथं?
बसू का टापा मारी गडीभर.
नाही हो मला टाइम झालाय, माझ्या बहिणीकडे जायचंय मला.
मी नेऊ घालतो घरी.
घरी कधी नेऊन घालते मग? इकडं बसू का आला तुम्ही म्हणता बसा इकडं.
अहो थोडं टाइमपास.
टाइमपास म्हणजे मी काय इकडं टाइमपासाला आले का?
हा तुम्हाला नारळ झाड चढून नारळ पाडून दिल ना.
कोणाला माल नकोय बाई.
वरले नारळ वरले.
अहो आमच्या तिकडे नाशिकला मरणाची नारळ आहे मला.
तुम्हाला एकाच घ्यावं लागत आहे.
नाही नाही मला नका बाई नारळ बिरळ.
हा
एक तर मला आहे ना लय भीती वाटू राहिली बाई मकान ते हा रस्ता पाहून.
हा लय मोठे का मका, लय मोठे आहे ना.
हा हा ना लय मोठी मोठी झाली हो.
हम्म
या असा रस्ता मी मग आयुष्यात.
तुम्हाला कणीस नाही खायला एखादं कणीस?
हा नका बाई मला ते कणीस ना.
अहो लय गोड आहे, लय गोड आहे.
हा गोड आहे का?
हा हा
नका मला नका. हा हा मी ना असा रस्ता मग आयुष्यात पहिल्यांदाच पाहू राहिली बाई.
अहो रस्ता लय भारी आहे, आज मधला शॉर्टकट आहे हो, काय सांगाव.
म्हणजे तुम्ही रोज इडूनच येते का?
आम्ही येऊनच येतो शॉर्टकटनं.
हा का बाई तुम्हाला भीती नाही वाटत का?
हा आता आम्हाला काय भीती, आम्हाला रोजच्या ड्युट्या करायचे, जंगला जुंगल्यात हिंडायचे, हा आरोपी पाहायचे शोधायचे.
हा हा हा
हा
आता किती लांब आहे हो अजून?
अजून लय लांब आहे हो. चल चला चल चल हळू बरं का.
बाई
हायला बरं झालं, पोट एक मोकळं झालं माझं. बाब्या कुठे गेला? ह्याला मी इथं थांबवला होता, हे कुठे गेला? अय बाब्या, बाब्या, अरे कुठं गायब झाला हे? ह्याला ह्याला म्हणलं थांब रे इथं, मला जरा कळ मारून आली मग येतो मी. आवाज कसला येतो? हैला वाघ बी आलाय काय?
काय गं?
हो हो बाई, काय झालं?
अहो
काय झालं काय?
अहो ते एक हवालदार आहे ना, मला म्हणा तुम्हाला रस्ता दाखवतो आणि मला मध्ये.
हा
काय पडलं का?
यो योच होता का?
हा येच ना.
काय
का रे बाब्या, इकडे काय करत होता?
काय अहो काय झालं या बायला आहे ना, माझ्या शॉर्टकट रस्त्याने नेलतं,
हा कशाला?
तिच्या बहिणीच्या घरी जायचं होतं तिला.
ह्यो शॉर्टकट रस्ता आहे का?
हा माझा नाही का आपण मधून नाही का येत जातो आपण.
हय बाब्या, अरे बाय माणसाला असं अडचणीत ना नेतं का कोण?
काय काय झालं पुढे वल्ले लागले मग ते वल्ल्यातले पाय भरायला लागले, चपला अटकले बाईच्या.
हा
हे काय बाबाला भरले चपला?
नाही हो दादा, ये ना मी माझ्या बहिणीचा रस्ता विचारला घराचा, तर मला आहे ना इकडून जायचं होतं.
हा
ये मला म्हणून नाही नाही मकातून इकडून रस्ता आहे, शॉर्टकट रस्ता आहे. म्हणून मला वाटलं आता मी नवीन आहे, म्हणले खरंच शॉर्टकट रस्ता आहे काय. मग मी गेले तर ते आहे ना माझा आहे ना मध्ये जाऊन आहे ना हात धरून ओढीत होते, माझ्यावर जबरदस्ती करीत होते मध्ये जाऊन, म्हणून मी बाहेर पळाले.
होय बाब्या, ए अरे काय लाज वाटते का?
अहो बारके दादा बेतच काय करेल नाही ही बाई आता खोटं बोलत ऐका, आपण क्यू करायला जावा ते जीव घ्यायला उठले आपल्या.
होय रे,
हो किती खोटं बोलू राहिले हा.
काय सांगा हा
ती कशाला बाय बिचारी खोटं बोलल?
त्याचा चिखलामध्ये पाय अटकला, चप्पल अटकली म्हणून मी हात धरून वाढलं, म्हटलं मॅडम तुम्हाला मी बाहेर काढतो.
होय अरे बाब्या, मी तुला चांगला ओळखतो बरं का?
हो म्हणजे
तरी साहेबांपाशी तुझ्या लय तक्रार गेली आहेत, पण आहे ना कसं आहे, जाऊ दे बाबा आपला जोडीदार आहे, आपला जोडीदार आहे म्हणून मी साहेबांना सांगायचो, साहेब जाऊ द्या, नाही तसं नाही बाब्या. तर तू आज माझ्या समोर हे घाण कृत्य केलेस का?
अहो बारके साहेब नाही करेल मी.
काय नाही करेल म्हणतो अजून.
बाई यार खरं तरी बोल, म्हणजे काय बोल राहिली तू?
ए दम नको देऊ बाईला.
मग
हो दादा तुम्ही किती खोटं बोलू राहिले, ते दादा बोलत आहे ते बरोबर आहे. तुम्ही माझ्यावर जबरदस्ती करीत होते साहेब, म्हणून मी माझा जीव घेऊन पळाले आणि पडले इड.
अरे अय तिच्याकडे नको बघू, इकडे माझ्याकडे बघ. काय अरे या वर्दीची तरी किंमत ठेव. हा
काय हवालदार असून किती नीच वृत्ती हो तुमची, किती पांचटपणा करते तुम्ही.
अरे बाब्या, आपण जनतेची सेवा करतो आणि सेवा केली पाहिजे.
हा
तू सेवा नाही करत साला, तू रक्षक नाही भक्षक आहेस. हा
हो हे ना रक्षक नाही, हे राक्षस आहे राक्षस.
नाही मॅडम, तुम्ही काही काळजी करू नका. आज आहे ना मी सरळ साहेबांना सांगणार आहे, आणि नाही ना तुला नोकरीवरनं सस्पेंड करायला लावला तर एक लक्षात ठेव, बारके हवालदार नाव नाही ना सांगणार मग मी.
बारके अरे दे सोडून काय डोकं खातो रे लई.
काय डोका खातोय? अरे बाय दिसली म्हणून एक उलट एखाद्या स्त्रीला आपण मदत केली पाहिजे.
अहो मदतच करीत होतो बाई, खोटं बोलती, आरोप करू राहील ती भाव.
अरे अरे पण हा रस्ता सरळ जातो ना तिकडं,
पुढे दर माहिती आहे का, दर फुटेल नाही का पुढं? हा
फुटू दे, फुटला तरी साईडनं रस्ता आहे, कशी जाईल वाहून?
बाई भाऊ गेली पाण्यातून बघ. हा काय बोलायचं बारके राव तुम्ही?
होय चांगलं आहे, उलट बोलायला तेवढं चांगलं आहे,
हा
हो का तुम्ही नेलं तर नेलं, हा
खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं.
हा
मग मधी जबरदस्ती करायची काय गरज होती?
कुठे जबरदस्ती केली तुम्हाला?
तुम्ही रस्ता दाखवित होते ना.
काय म्हटलं, कधीच खाता का?
या बा तुम्ही मला कणीस नकोय काहीच नकोय, तुम्ही ना नीट बोला थोडं, तुमच्या वर्दीचं थोडं मान ठेवा. मी मान ठेवते म्हणून मी जास्त बोलू नाही राहिले. हा या असे ना हे सस्पेंड करायच्या लायकीचे, यांच्यापासून उलट जनतेचं रक्षण नाही, जनतेला धोका आहे यांच्यापासून, माहितीये का?
हा बस बस
हा
नाही माहिती आहे मला.
जा बाई जा.
हय हय,
हो नीट बोला, नीट बोला
हा.
तिला नको बोलू, तिला नको बोलू.
थोडं.
आम्हाला माहिती तुम्ही कसे
हा
हय बाबूराव थापाडे,
हा.
कसं आहे म्हणजे?
मग तुम्ही डायरेक्ट आरोप करता का आमच्यावर?
हो नीट नीट बोला, नाही ताई हवालदार असले ना लगेच दोन वाजून देईल तुम्हाला सांग.
मग तुम्हाला कळतं का? का बाई काय?
नीट बोला म्हणजे काय?
हा राहू द्या राहू द्या. हो मॅडम मॅडम हो राहू द्या, मी आहे इथं.
हा अहो साहेब ते काय बोलू राहिले, काय बोलू राहिले
हा?
नाही मी आहे, तुम्ही नका काळजी करू.
हा?
ते? काय बोलले तुम्ही? कशा आहे माहिती आहे? कशी आहे मी?
मग मग तुम्ही कसं काय बोलले मग?
हा हो लाज वाटते का तुम्हाला बोलायला? हा
ए ए बाबूराव थापाडे, इकडे माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ.
हा काय
काय नाही, तू माझ्या संग आहे ना असं साहेबांच्या पुढ्यात चल, मी सांगतो साहेबांना काय सांगायचंय ते.
हो मीच येते तुमच्या साहेबांकडं. हा आणि यांनी काय काय केलं ते सांगून देते आणि मी कशी ते बी सांगते साहेबांना.
का बोलू साहेबांना इथंच?
हा आणि साहेबासमोर तुझ्या तोंडात लाविते मग. हा हा
हा ना?
बरं का बाबूराव थापाडे, ही वर्दी आहे ना आता अंगात घालायच्या लायकीचा नाही राहिला तू.
हा.
बरं का, तू एक काम कर, माझ्यासोबत साहेबांकडे चल आता, तुला आता सुट्टीच नाही.
हो मॅडम, हो मॅडम, माफ चूक झाली, माफ करा. मी एवढं पुढे आज काय करणार नाही.
हो माफी नाही मागायची.
हा माफ, चूक चूक झाली.
तुम्ही काय शब्द बोलले? बाई तू कशी मला माहिती कशी म्हणजे तुम्ही काय मला ओळखीता का? हा कशी सांगा ना, तुमच्या साहेबासमोर नेते ना तुम्हाला आता. हा हवालदार असून घाणेरडं कृत्य करताना लाज नाही वाटत तुम्हाला? हा
कसं आहे बाई, तुम्ही आता आमच्या संघ आहे ना साहेबांकडे येऊ नका. एकामुळे आहे ना दहा जणांचं नाव खराब होतो. असल्या डिपार्टमध्ये माणूस ठेवून फायदाच नाही.
अहो पण यांच्यापासून धोका आहे ना. हा लेकी बाईंच्या जीवाला धोका, हे संरक्षण करायला आले का धोका द्यायला आले लेकी बाईंना?
नाही नाही
हा
मॅडम, तुम्ही काळजी करू नका, हे जे अंगावर आहे ना आता वर्दी राहणार नाही.
आणि काय हो तुम्हाला आई बहीण मुलगी कुणी आहे का नाही? हा एखादी बाई मजबूर असली रस्ता दाखवा म्हणली म्हणजे तिला असं मकात नेते का? लाज वाटते का? हा
अहो तुम्हाला रस्ता दाखवला काय काय केलं का तुम्हाला काही गोष्टी? हा
या बा परत तोच प्रश्न विचारू नका.
अय तू नाही काय सांगायचंय ना ते आता मी साहेबांना सांगतो.
सांगा हो बारके राहा तुम्ही.
तू एक काम कर, चल असंच आता माझ्या संग साहेबांकडे
आयला तू एक तसा बेवागुरा येड्या, तसं तुला पा पारितोषिक भेटायचे गाडचं.
चल. हे बघ, मी असा मेलो तरी चालेल पण वर्दीला कधी डाग लावणार नाही.
हा नाही नाही कोरा नाही तू कोरा.
हा हा, मी राहतो कसा राहायचंय तसा.
हा.
तू एक काम कर, तू चल माझ्या संग साहेबांकडे चल. का साहेबांना बोलू इथं? हा चल मग.
आई बरं झालं तेवढ्यात ते दुसरा एक हवालदार आला. काय हवालदारांमध्ये सुद्धा फरक राहतो. हा एक किती भक्षक होता मेला आणि एक रक्षक होता. तो म्हणला तुला लाज वाटते का त्या बाईसमोर असं हे करायला? हां चला आता आहे ना पहिले बहिणीकडं जाते, दाजींना सगळं सांगते आणि मग पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला जाते. हां म्हण माझं नाव काय म्हणला, बाबुराव काय, बाबुराव थापाडे हवालदार, बाबुराव थापाडे काय? बरं बरं तुला आता एका थापटीत पाणी पाजायला लावी ते मा दाजींला.